बाबासाहेब आंबेडकरांचा रक्ताचाच नाही तर विचाराचा वारसदार म्हणून सांगतो, नेते गेंड्याच्या कातडीचे आहेत, जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. नेते विधानसभेत बसले असतील तर आपणही विधानसभेत गेलं पाहिजे. राजरत्न आंबेडकरांनी हे विधान केलं. लोकांनी टाळ्यांनी प्रतिसाद दिला. राजरत्न आंबेडकर हे प्रकाश आंबेडकरांची स्पेस घेऊ पाहतायत. मात्र भूतकाळात त्यांनी केलेली विधानं, हिंदू धर्मियांवरील आक्षेपार्ह टीका यामुळे जरांगे विरोधकांना आयतं कोलीत मिळणार असल्याची चर्चा आहे. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जरांगेंचं सहावं उपोषण अंतरवाली सराटीत सुरू आहे. आजपर्यंतच्या पाच उपोषणात प्रकाश आंबेडकर जरांगेंसाठी भूमिका घेत होते, जरांगेंची खिंड लढवत होते. जरांगेंचं आंदोलन ज्या लाठीचार्जमुळे फोकसमध्ये आलं त्याच्या आठवड्यातच सोलापूरच्या भीमसैनिकांनी भीमसाखळी उभारत जरांगेंना पाठिंबा दिला होता. त्यात बहुतांश कार्यकर्ते हे वंचित बहुजन आघाडीचे होते. लोकसभा निवडणुकीनंतर प्रकाश आंबेडकरांनी पिछेमूड केलं. आता समोर आलेत राजरत्न आंबेडकर. शिवशक्ती भीमशक्तीची नवी मांडणी ते करू पाहतायत. राजरत्न आंबेडकर यांनी नुकताच नवा पक्ष स्थापन केलाय. ते वारंवार जरांगेंच्या उपोषणस्थळी अश्रू ढाळताना दिसतात. बाबासाहेब आंबेडकरांसारखे सुटाबुटात राहतात. राजरत्न आंबेडकरांची ही उपस्थिती जरांगेंच्या आंदोलनाला जातीच्या पलीकडे नेणारी ठरते. ओबीसी आंदोलक वडीगोद्रीत उपोषणाला बसलेत. जरांगे फक्त एका जातीची लढाई लढत आहेत. तिथं संभाजी छत्रपती उपस्थिती दर्शवतात. राजे महाराजे कधीही एका जातीचे नव्हते अशी मांडणी होते. याच मांडणीला चेकमेट देण्यासाठी राजरत्न आंबेडकर महत्वाचे आहेत. हा झाला सकारात्मक मुद्दा. मात्र राजरत्न आंबेडकर आजवरच्या राजकीय कारकिर्दीत जुन्या विधानांचं बॅगेज खांद्यावर घेऊन वावरतात. त्यांची जुनी विधानं ही टोकाची आहेत, हिंदूंसाठी आक्षेपार्ह आहेत. ती पुढं आल्यास सकारात्मक ठरू पाहणारे राजरत्न आंबेडकर जरांगेंसाठी तोट्याचेही ठरू शकतात. राजरत्न आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू आहेत. उच्च शिक्षित व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख आहे. बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या भारतीय बौद्ध महासभेचे ते चौथे अध्यक्ष आहेत. राजरत्न आंबेडकर यांनी संविधान जनजागृती मोहीम सक्रियपणे राबवली आहे. राईट टू एज्युकेशनसाठी दहा वर्षांपासून ते सातत्याने काम करतायत. प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर आणि सुजात आंबेडकर हे तीन आंबेडकर सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत. आता राजरत्न आंबेडकर यांच्या रूपाने आंबेडकर घराण्यातील नवा चेहरा राज्याच्या राजकारणात सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळतोय. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर चांगला चाललाय. जरांगे मराठा मतं मोबिलाइज करू शकतात हे बीड लोकसभेसह मराठवाड्यातील इतर सहा जागांवर दिसून आलं. मराठवाड्यात लोकसभेच्या आठ जागा आहेत, त्यापैकी सात जागांवर महायुतीचा पराभव झाला. जरांगेंचं पॉलिटिकल पोटेन्शियल ओळखून अनेक नेते त्यांच्यासोबत जाण्यास तयार आहेत. सर्वात आधी वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंसोबत युती करण्याची खुली ऑफर लोकसभा निवडणुकीपूर्वीच दिली होती. तेव्हा जरांगेंनी राजकारणात पडणार नसल्याचं सांगितलं.
विधानसभा निवडणुकीत मात्र जरांगे उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. आमदार बच्चू कडू, संभाजीराजे छत्रपती आणि राजू शेट्टी तिसऱ्या आघाडीची जुळवाजुळव करतायत. त्यापैकी बच्चू कडू आणि संभाजीराजे छत्रपती यापूर्वी अनेकदा जरांगेंसोबत स्टेजवर दिसलेत. आता राजरत्न आंबेडकरांनी या दिशेने प्रयत्न सुरू केलेत. महाविकास आघाडी आणि महायुतीला पर्याय देणार असल्याचं राजरत्न आंबेडकर सांगतात. ते म्हणाले, राज्यातील सामान्य गरीब लोक विधानसभेत गेले पाहिजेत. राज्यात आलटून पालटून महाविकास आघाडी महायुतीची सत्ता येत आहे. आम्ही महाराष्ट्रात नवे समीकरण घडवून आणतोय. अजून बऱ्याच चर्चा बाकी आहेत, असं विधान जरांगेंच्या पहिल्या भेटीनंतर राजरत्न आंबेडकरांनी केलं होतं. राजरत्न आंबेडकरांनी राज्य शासनाकडे एक मागणी केली होती. सर्व शाळांमधील दुर्गा आणि सरस्वतींच्या मूर्ती आणि फोटो हटवावेत अशी मागणी त्यांनी केली होती. शिवाय परिपाठामध्ये देवी देवतांच्या प्रार्थना करण्याचं बंद करावं अशी मागणी देखील त्यांची होती. पाच ऑक्टोबर दोन हजार बावीसला राजरत्न आंबेडकरांनी एका कार्यक्रमात भाषण केलं. आपल्या भाषणात त्यांनी विधान केलं की आम्ही त्यांच्या तेहतीस करोड नकली देवी देवतांच्या मागे लागलो आहोत आणि तो आमचा सोनेरी बुद्ध घेऊन फिरतोय. याच कार्यक्रमात त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा संदर्भ देत हिंदू धर्माला नरक म्हटलं होतं. यानंतर त्यांच्यावर जोरदार टीका टिप्पणी झाली होती. जरांगेंच्या उपोषणस्थळी त्यांची उपस्थिती ही विरोधकांसाठी नव्या वाटा निर्माण करताना दिसतेय. परंतु या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.